गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात रुग्णांना वेळेवर उपचार मिळावेत म्हणून तीन वर्षापूर्वी निरामय हॉस्पिटलच्या समन्वयाने सेवासदन निरामय प्रायव्हेट लिमिटेड हॉस्पिटल सुरू केलं. आता या ठिकाणी हृदयविकाराचे सर्व प्रकारचे उपचारही केले जात असल्याचे डॉक्टर रविकांत पाटील यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर रविकांत पाटील म्हणाले, स्वतःला कार्डिओलॉजिस्ट म्हणून वीस वर्षाहून अधिक अनुभव आहे. पश्चिम महाराष्ट्रात सेवा सदनची मिरज येथे मुख्य शाखा असून इचलकरंजी आणि बेळगाव, त्याचबरोबर दुबई, बहरीन, व्हिएतनाम येथेही सेवा सदनच्या शाखा यशस्वीरित्या सुरू आहेत. इचलकरंजीतील या हॉस्पिटलमध्ये आता cath lab, open heart surgery, neurosurgery, urology, I C U अशा विविध सुपर स्पेशालिटीसाठी लागणाऱ्या सुसज्ज यंत्रणाही सुरू केल्या आहेत. त्यामुळे वेळेवर उपचार होत असल्याने रुग्णांनाही लाभ होत आहे. अलीकडेच तातडीची असलेली अत्यंत क्लिष्ट ओपन हार्ट सर्जरी यशस्वीरित्या पार पडली. यातून इचलकरंजीतही कोणत्याही प्रकारचे हृदयाशी निगडीत रोगाची अवघड शस्त्रक्रियाही यशस्वी होऊ शकते हे दाखवून दिलं. यातून इचलकरंजीतही कोणत्याही प्रकारचे हृदयाशी निगडीत रोगाची अवघड शस्त्रक्रियाही यशस्वी होऊ शकते हे दाखवून दिलं असल्याचं सांगून येथील हॉस्पिटलमध्ये चोवीस तास मिळणाऱ्या उपचारांची माहिती दिली. यावेळी doctor Rahul Walhekar, doctor Amol Bhore, doctor Amritraj Nerlikar, doctor Prithviraj Patil उपस्थित होते.